माय माऊली नमस्कार. विविध आरतीतील एक आरती श्री रामाची आरती व अर्थ अभिवाचन करत आहे. प्रथम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलस्वामिनी देवताय नमः. श्री सोळा कुलस्वामिनीला वंदन करून प्रारंभ करूया श्री रामाची आरती व अर्थ. उत्कट साधुनी शिळा सेतू बांधोनी, लिंगदेह लंकापुर विघ्न सुनी, काम क्रोधाधिक राक्षस मर्दुनी, देह अंबाव रावण निवरोहनी. जय देव जय देव निजबोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. आपण अर्थ बघूया. उत्तम अशा निवडक शिळा गोळा करून त्याचा पूल मोक्ष वाट तयार केला. सूक्ष्मदेह हीच लंका नगरी समजून तिचा नाश केला. काम क्रोधाधिक राक्षसांचा वध केला. देहाचा अहंकार हाच कोणी रावण असून त्याचा नायनाट केला. स्वतःची ओळख पटवून देणाऱ्या आणि सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या श्री रामचंद्रा, मी तुमची सद्भावनेने आरती करतो, मी तुमची सद्भावनेने आरती करतो. प्रथम सीता शोधा हनुमंत गेला, लंका दहन करुणी अखया मारिला. मारिला जंबू माळी भुवनी त्राहटीला. आनंदाची गुढी घेऊन आला, आनंदाची गुढी घेऊन आला. सीतेचा शोध घेण्यासाठी प्रथमतः मारुती गेला. त्याने लंका जाळून अखया राक्षसाचा वध केला. जंबूमाळी राक्षसाला मारून जगाचे रक्षण केले. असा तो मारुती आनंदाची पताका घेऊन परत आला, आनंदाची पताका घेऊन परत आला. निज बळे निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे आसंडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौशल्या माता, आरती घेऊन आली कौशल्या माता. श्री रामचंद्राने स्वतःच्या सामर्थ्याने शक्ती स्वरूप सीतेला सोडवले, म्हणूनच तो अयोध्येला परत आला. हे पाहून भरताला आनंद झाला. त्याचे वैराग्य उचंबळून आले आणि तुमच्या स्वागतासाठी कौशल्या माता आनंदी घेऊ आरती घेऊन आली, आरती घेऊन आली. कौशल्या माता आरती घेऊन आली. अनाहत ध्वनी गर्जती अपार, अठरा पद्मे वानर करीते भूकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर, नगरी होत आहे आनंद थोर. अनाहत ध्वनी सर्वत्र दुमदुमून राहिला. अठरा पद्मे वानर चित्कार करू लागले. दशरथ राजाचा पुत्र रामचंद्र अयोध्येला परत आल्यामुळे संपूर्ण नगरी आनंदित झाली, संपूर्ण नगरी आनंदित झाली. सहज सिंहासनी राजा रघुवीर, सोमभावे तया पूजा उपचार. सहजाची आरती वाद्यांचा गजर, माधवदासा स्वामी आठवना विसर. जय देव जय देव जय निजबोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे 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 रामा. अर्थ, राजा रामचंद्र आपोआप निर्माण झालेल्या सिंहासनावर स्थापन्न झाले. राम आणि मी एकच आहोत या जाणीवेने त्यांची पूजा उपासना सुरू झाली. आरती आपोआप होऊन वाद्य वाजू लागले. माधवदासाला काही न आठवता सर्वाचा विसर पडला, सर्वांचा विसर पडला. आपण अर्थ बघितला. रामो राज्यमने सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामा नस्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्य अहं. रामे चित्तलया सदा भवतु मे, भो राम माम उद्वरा, भो राम माम उद्वरा.